यवतमाळ येथील सभेमध्ये झाला अपघात. काही दिवसांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यवतमाळ इथे सभा झाली आणि या सभेमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील बचत गटांच्या महिलांना बोलावण्यात आलं होतं. याच अनुषंगानं महागाव तालुक्यातील शोभा काळे यांचा केबलमध्ये पाय अडकून अपघात झाला होता. त्यांच्या पायाला गंभीर इजा झाली होती. महायुतीकडून त्यांना सर्व उपचार करून देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना पुढील उपचार करण्याचं आश्वासन दिलंय. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.
हे
हो.
मोदी साहेबांच्या सभेला यवतमाळला गेले होत्या.
इकडे इकडे इकडे.
सर्व बचत गटाच्या बाया त्यांनी गोळा केल्या होत्या.
हं.
या पस्तीस महिला बचत गटाच्या अध्यक्ष आहात.
बरं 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 बरं.
हा, तर यांना तिथं त्या खुर्चीवर केबलमध्ये पाय अटकला, ते पडले आणि ते बॉल
बरोबर.
ते
गेला.
या.
वायरिंग राहते की नाही ते असेच खालून
हां.
हे घ्या महेंद्र.
आमच्या आमच्यासोबत बाया होत्या, तर दोन बाया लई बिमारीच्या होत्या, ते तांड्यातली जमुनाबाई ते.
हां, हां. हां, हां.
तर मी त्याला अशी सांगत गेलो बा मोदी साहेबाचं बोर्ड आहे येतं रात्रीच्या वेळेस आपल्याला अकरा जर वाजतील तर तुम्ही अशी म्हणत गेलो.
हं.
आणि मी खालचा वायरच पाहिला नाही, मी डायरेक्ट गेलो की त्या वायरात माझा पाय अटकला, ते तसं पडलो पडलो मला डबल एक तास काही सुमार नाही.
हं.
मग हे पाय मला बाया म्हणाले आता ही माहिती आहे, त्यानं मला उभं केलं म्हणा, मला काही समजलं.
हो.
मग त्या माणसाने एक वाटर साहेब लोकांना पाणी मागलं, पाणी पिल्याच्या नंतर मग थोडा सुमार आला.
हं.
त्यानं ते म्हणजे हे हात लावू लागला, मग यायला पाहिजे काय वरू दिला नाही त्यानं. ते म्हणले बॉल गेला म्हणले या बाईचा.
हं.
मग ते काय राहते ना ते
हं.
ठीक आहे.
हां त्याच्यावर टाकून मला बाहेर काढलं. त्याच्यातून बाहेर काढल्याच्या नंतर ॲम्ब्युलन्समध्ये टाकून सरकारी दवाखान्यात नेलं. तिथं काय दिलं नाही, तिथं फोटो ते एक्सरा काढायचा होता तर ती काय कोणती मशीन नव्हती. एक्सरा काढला, तिथं एक्सरे निघले तर पण ती बारीक चित्र चित्र निघले.
या.
तर त्याच्यामध्ये मग ते ऑपरेशनचं नव्हतं तिथं.
हं, हं. हं, हं.
मग एक रात्र त्यांना आमच्यासोबतचे हे होते निर्गू साखरे, कृषी साहेब होता, ते दोघं जण माझ्यासोबतच होते.
हं. हं.
तुम्हाला मदत कोणा जाहीर केली आणि किती केली हे सांगा.
ते आमच्या आम्हाला मदत नाही का ते ऑपरेशन त्या याच्यातून करून दिलं, काय म्हणते ते
आर- आरोग्य कार्ड.
कार्ड आरोग्य कार्डातून दिलं आणि तीस हजार रुपये तिथले तिथं ते दवाखान्याला खर्चाला दिले.
हां हां. हम्म, हम्म. नाही, आ- आर्थिक मदत दोन लाख रुपये जाहीर केली म्हणजे ना.
नाही नाही, काहीच
नाही काही एक रुपया नाही,
हां हां.
नाही, काहीच नाही.
चाराने नाही.
नाही, चाराने दिली नाही
जाहीर केली म्हणे तिथं.
इथं केलं पण इथं काही दिलं नाही.
आतापर्यंत, काहीच दिलेलं नाही साहेब.
हम्म.
हो.
आता मग दवाखाना राहिला, मला दवाखान्याला औषध ग्रामीण कुटाचे पन्नास हजार काढले,
हं.
हम्म.
आतापर्यंत लावले, आता एक रुपया बी नाही. आता मग दवाखाना तारीख निघून गेली.
हं.
हं, टाचे तोडून आलं तर काहीच नाही, कोणाची मदत नाही, कोणाचा फोन नाही, कोणाचं काहीच नाही आणि कोणी सुद्धा बोललं नाही.
हं.
ते जाऊन आले पण यायला काही कुठं मदत भेटली नाही.
नाही.
हं.
हां, त्या साहेबालाही बी येतले ते हातानं आमदार साहेब, त्याला बी बोललं, ते म्हणले आमच्याकडे फक्त ऑपरेशनच राहते म्हणले, बाकीची मदत भेटत नाही म्हणले.
ससाने का?
ससाने साहेब मदत देत नाही.
ससानेना काहीच आर्थिक मदत नाही केली?
नाही नाही, काहीच नाही, रुपया नाही.
फक्त ऑपरेशनला त्यानं काय ते मोबाईलवर बोलले तेवढंच.
तेवढं केलं तेवढं.
तुम्ही भेटले ससानेला?
ऑपरेशनला म्हणजे ते कार्ड तर कोणाला करा म्हणते किंवा कोणाचं
मग ते तेवढंच केलं, बाकीचं काहीच नाही. आणि ते तीस हजार ते रक्त तपासण्या, ते तिथं खाणं पिणं आम्हाला आठ दहा दिवस ते तिथल्या तिथंच आमचे बसले. एक नाही, काही ना ते ते तीस हजार.
तुमचेच घरचेच?
ऑपरेशन केलं.
हा.
म्हणजे दवाखान्यात बिल दिलं तीस हजार.
हा. नाही नाही, बिल नाही. ते रक्त तपासण्या आपल्या आपल्याकडून होते ते रक्त तपासण्या ते सगळं. आता खायला आपलं तिथं कोण आहे? दवाखान्यावर राहायचं म्हणजे तिघ जण होतो ना आम्ही.
काही साहेब आम्हाला आर्थिक मदत काही एक रुपयाची भेटली नाही. सगळ्याजवळ माझ्याजवळ अजून काही कागद पहा तुम्ही, ते कागद घे.
हे
हे मी आता अर्ज देऊन त्याला मी किती दिवस झाले?
दीड महिना, आता एक महिन्याच्या जास्त झाले.
त्याला त्यानं सांगितलं तुम्ही अर्ज द्या म्हणे, आम्ही करतो म्हणे, काय करायचं ते. अर्ज दिला, त्या त्याची वशी मी घेतली, त्यानं आतापर्यंत काही मला दिलं नाही. मी हा गरीब माणूस, खरं सांगणं म्हणजे.
तू रडू नका.
ते आता ते हे गेलं का? आता तुमची तारीख गेली का? येऊन गेली का?
हे दवाखानी तारीख येऊन गेली, आता गोळ्या.
येऊन गेली,